पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील गावामध्ये अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. बुधवारी रात्री 9 ते 3 या दरम्यान प्रचंड प्रमाणात मोठा पाऊस झाला व विजांच्या गडगडासहित पावसासहित तुफान वारेसुद्धा होते. त्यामुळे उभ्या पिकातील ऊसांचे अतोनात नुकसान झाले. ऊस हा लोळला असून व त्याचे अतोनात नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे अनेक घरांचे व गुऱ्हाळघरांचे पत्रे देखील उडून गेले आहे. मेंढपाळांचे सुद्धा अतिशय हाल झाले आहे. ऊसासारख्या पिकाचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून शासनाने त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. तसेच एक दिवसा अगोदरसुद्धा या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस व वारा यामुळे अनेक झाडे उन्मळून पडली असून अनेक पिकांचे सुद्धा नुकसान झाले आहे. त्यामुळे निश्चित शासनाने त्वरित शेती पिकांचे पंचनामे.